थेट जाऊयात, दिशा सालियनच्या वडिलांचे वकील बोलतायत.
जब जब भी पुलिस अधिकारी आरोपी होता है तब राइटिंग में कंप्लेंट देना होता है कमिश्नर ऑफिस को. सुधीर होरा versus commissioner of police तो आपको दिया है केस लॉ, उसमें गाइडलाइंस है और ये कंप्लेंट ही एफ I R होता है. तो हमने वो कंप्लेंट दे दिया है. उन्होंने ऊपर से डिस्कस किया, लक्ष्मी गौतम साहब थे जॉइंट सी पी क्राइम, उन्होंने कमिश्नर साहब से डिस्कस करके कहा कि ओके ले लीजिए, हमको रिसीप्ट दे दिया है, अब एक्शन हमारे तरफ से कंप्लीट हो गया है, अब जिम्मेदारी है पुलिस डिपार्टमेंट की कब वो आरोपी को अरेस्ट करते हैं.
कौन कौन आरोपी है?
नहीं नहीं, लेकिन ये कैसे माना जाए कि एफ I R register हो
आरोपी कौन है सर?
ये एफ I R है सर.
चुका है? क्या क्या
ये सु, सुधीर होरा के केसला के हिसाब से यही एफ I R, यही एफ I R.
आरोपी कौन है?
आरोपी आदित्य ठाकरे, डीनो मोरिया, सूरज पंचोली, उनके बॉडीगार्ड परमवीर सिंह, सचिन वाझे, रिया चक्रवर्ती, ये सब लोग इसमें आरोपी है हमारे कंपनी.
परमवीर सिंह को आरोपी क्यों बनाया आप लोगों ने? परमवीर सिंह को आरोपी क्यों बनाया?
पुलिस अधिकारी है.
हाँ, परमवीर सिंह ये कॉन्स्पिरेसी में कवर अप के मेन मास्टरमाइंड में से एक थे. उन्होंने जिस समय ये आदित्य ठाकरे का नाम आया तो कवर अप के लिए उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस लिया और ये स्टोरी बताया कि सी सी टी वी हमने चेक कर लिया है, वहां पर आपके पास सबके पास अवेलेबल है उनकी प्रेस कॉन्फ्रेंस, वहां पर कोई भी राजनेता आया नहीं था फ्लैट पे और मोबाइल टावर लोकेशन से लेकर आई विटनेस के टेस्टिमोनी तक ये सब परमवीर सिंह को झूठा साबित करते हैं और बाकी सब चीजें इसमें डिटेल में दी गई है. इसमें एडिशन में एक चीज दी गई है जो पूरे देश के लिए शॉकिंग है. फर्स्ट थिंग, इन्वेस्टिगेशन पेपर की बात कर रहा हूं मैं, नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो के इन्वेस्टिगेशन में यह पाया गया आदित्य ठाकरे ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्व है. वो डिटेल्स जो है हमने इसमें दे दी है. आदित्य ठाकरे, डिनो मोरिया, इनके फोन के रिकॉर्डिंग से लेकर समीर खान जो थे, जिनका डी ए पी पी नाम का कंपनी है, जिसको ड्रग्स के सिंडिकेट में नारकोटिक्स ब्यूरो ने आरोप अक्यूज बनाया कंपनी को, वो कंपनी के ये जो रेगुलर ये कनेक्ट वाले लोग हैं, चाहे डिनो मोरिया हो, चाहे सूरज पांचोली हो, चाहे आदित्य ठाकरे हो, और कुछ नाम मैं नहीं ले रहा हूं, थोड़ी देर में मैं कुछ फोटो आपको भेजूंगा, वो आप देख लीजिए. ये एक बहुत बड़ा विषय है. अब इसका वो जवाब दे कि सरकार जवाब दे कि जब आदित्य ठाकरे का ड्रग्स के बिजनेस में इन्वॉल्वमेंट आया तो समीर वानखेड़े साहब हो या नारकोटिक्स के और अधिकारी हो, उनको आदित्य ठाकरे को अरेस्ट करने से या उस पर कार्रवाई करने से किसने रोका, उसमें क्या डील हुआ था, कितने करोड़ों का डील हुआ था, ये जवाब
परमवीर को अरेस्ट करने की मांग कर रहे हैं, परमवीर को अरेस्ट करने की मांग कर रहे हैं.
परमबीर दिशा सालियन प्रकरणामध्ये निलेशजी, दिशा सालियन प्रकरणामध्ये तुम्ही जेवढे आरोप करता आहात,
मिस्टर ओझा, यहाँ पर क्या बात हुई? यहाँ पर क्या बात हुई? आपके जॉइंट सी पी से यहाँ पर क्या बात हुई? आपके जॉइंट सी पी से यहाँ पर मिस्टर ओझा, मिस्टर ओझा, यहाँ पर आपके जॉइंट सी पी से क्या बात हुई?
वन बाय वन. हाँ, एक पहले
निलेशजी,
यहाँ पर आपके जॉइंट सी पी से क्या बात हुई? किस तरीके का आश्वासन आपको यहाँ जॉइंट सी पी से मिला है?
ए, ए, एक मिनट. जॉइंट सी पी ने कमिश्नर साहब से बात की और उन्होंने बताया कि ये केस में ठीक है, आपके कहने के हिसाब से हम इसको रिसीव कर लेते हैं. कमिश्नर से डिस्कशन करने के बाद हमने कहा यही एफ I R है, यही गाइडलाइंस. उन्होंने कहा ठीक है, सी पी साहब ने ओके कह दिया है, उन्होंने रिसीव कर लिया. हमारे हिसाब से एफ I R हो चुका है और लगा तो बाकी तो चीजें अभी कोर्ट में भी पिटिशन है, इनको कोर्ट में जवाब देना है. अभी इनका जिम्मेदारी है कि इसके आगे का प्रोसीजर ये लोग क्या करते हैं.
मराठीतून सांगा, काय झालं आज तुम्ही इथे क्राईम ब्रांच मध्ये आलात?
निलेशजी, निलेशजी, एक एक महत्वाचा प्रश्न आहे. दिशा सालियन प्रकरणामध्ये तिची हत्या झाली हा एक आरोप तुम्ही पहिल्या दिवसापासून जो करता आहात, त्या आरोपाला अनुसरून एकतरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर आणणार आहात का की यावरून हे सिद्ध होईल किंवा संशय निर्माण होईल की दिशाची हत्या झाली होती? एक तरी पुरावा तुम्ही माध्यमांसमोर उघडपणे मांडणार आहात का?
तुम्हाला पुरावा काय असतो एक हे पहिले समजून घ्यायला पाहिजे. या मागच्या प्रेस कॉन्फरन्सला पण सांगितलं आणि आता पुन्हा सांगतोय, हे लोक जे नॅरेटिव्ह चालवतात. हा, आणखीन एक गोष्ट ते सांगायच्या आधी आणखीन एक सांगतो मी. मागे नॅरेटिव्ह झालं की पाच वर्षांनी कशी काय जाग आली त्यांच्या वडिलाला, ते त्या लोकांना पण उत्तर, त्यांच्या अगेन्स्टमध्ये पण कारवाईची मागणी केली आहे. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला सतीश सालियनचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं एसआयटीने. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की हो, केस रिओपन करा आणि आरोपींवर कारवाई करा. दोन वर्ष आधीच बोललेले आहे. हे नॅरेटिव्ह चालवत आहेत असं आणि मिसगाईड करत आहेत, तर त्यांच्यावर पण कारवाई करण्याची मागणी केली आहे. एक दुसरं, पुरावा म्हणजे काय असतो, आमच्याकडे I witness पण आहेत, आम्ही सांगितलं, पण ते I witness दोन मिनिटाकरता बाजूला ठेवा. One zero six of Evidence Act आणि बॉम्बे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननुसार आम्हाला इथे फक्त दोनच गोष्टी सिद्ध करायची आहे. एक, दिशाची हत्या झाली त्या दिवशी आदित्य ठाकरे आरोपी तिथं होते की नाही होते, एक. आणि दुसरं, दिशाचा जो मृत्यू ते सांगतायत तो मृत्यू हा नॅचरल नाही आहे, त्याच्यात फाऊल प्ले आहे. दोन्ही गोष्टी आम्ही, आणि त्याच्यानंतर वन झिरो सिक्स नुसार आरोपीची जबाबदारी आहे, त्याने एक्सप्लेनेशन द्यायचं की ती डेथ झाली ती कशी झाली आणि मी तिथे होतो नव्हतो काय झालं. तर आदित्य ठाकरे यांनी जे डिफेन्स घेतला आहे की त्या दिवशी माझे आजोबा वारले होते आणि यातले जे दुसऱ्या आरोपीला मी ओळखत नाही, ते दोन्ही डिफेन्स खोटे निघाले, मोबाईल टॉवर लोकेशनवरून पण खोटे निघाले, त्यांचे आजोबा त्या दिवशी जिवंत होते. तर या सगळ्यावरून खोटा डिफेन्स हाच आरोपीला फाशीची शिक्षा देण्याकरता सबळ पुरावा आहे असं उच्च न्यायालयाचा, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. पण आमच्याकडे भरपूर I witness आहेत, नावं याच्याकरता सांगत नाही की यांनी या केसच्या संदर्भातले दहा विटनेस आयदर गायब झाले, कोणाचा आत्महत्या म्हणजे कोणाला ऍक्सिडेंट दाखवला, कोणाची हत्या केली, काय यांनी जे केलं आहे, म्हणून आम्ही नाव सांगत नाही आहे. आणि याच्यात आणखी एक नवीन मुद्दा आला आहे.
दिशा सालियन हिचा एक मित्र होता, म्हणजे आता जे पोस्ट चालू आहे स्टीव्ह पिंटो, तुम्ही प्रसार माध्यमांनी बघितलं असेल तर स्टीव्ह पिंटो त्यांनी त्यांच्या ट्विटर पोस्टवर काही पोस्ट लिहिल्या होत्या. त्या पोस्टमध्ये काही इम्पॉर्टंट गोष्टी लिहिल्या होत्या की सात जून दोन हजार वीस ला एकता कपूरच्या घरी पार्टी झाली. त्या पार्टीमध्ये परमवीर सिंग, सुशांत, दिशा, आदित्य किंवा त्यांनी काय बेबी बेंगवी लिहिलं जे काही आहे, त्यांनी काही त्यांच्या पोस्टमध्ये सांगितल्या कसं तिची हत्या झाली, काही त्यांनी हिंट दिल्या. तर याच्यावर तो स्टीव्ह पिंटो त्या दिवसापासून गायब आहे. तर या संदर्भात त्याचीही चौकशी करावी की हे पोस्ट कोणी लिहिल्या, स्टीव्ह पिंटो कुठे आहे, याच्यात सत्यता काय आहे, हे सगळं डिटेल तुम्ही सगळेजण फक्त आता हे बघा, आता शुद्ध मराठीत हे
तर सतीश सालियान यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. परमबीर सिंह आणि सचिन वाझेला आरोपी करण्याची मागणी करण्यात आल्याची माहिती दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांनी दिली आहे.
आम्ही आमची तक्रार खोटी निघाली, आम्हाला याच्यात लिहून दिलं आहे कठोरात कठोर कारवाई करा, आम्हाला फाशीची शिक्षा द्या, पण एफ आय आर दाखल करून इन्व्हेस्टिगेट तर करा, त्याच्यापासून का पळताय तुम्ही, याच्यात काय राजकारण चालू आहे? आणि हा हे जे आमच्या पूर्ण देशाचं आराध्य दैवत आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा देश आहे, त्यांची पावनभूमी आहे. या पावनभूमीत एका मुलीवर अत्याचार झालेल्या वडिलाला पाच वर्ष फिरावं लागते, हे सगळ्यांसाठी शर्मेची गोष्ट आहे. ज्या दिवशी हे सिद्ध झालं की आरोपींचा बचाव खोटा होता, आमचं म्हणणं खरं आहे, या आरोपींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं सोडून द्यावं, त्या पवित्र नावाला बदनाम करू नये, हीच आमची मागणी आहे.
समीर वानखेड़े को आरोपी क्यों?
उद्धव ठाकरेंना आरोपी केलंय का?
Sir,
Uddhav
Sameer Wankhede
can we have a word with
ठाकरेंविरोधात तक्रार दिली आहात का?
जो आप कह रहे हैं उनके पास evidence,
Mister Satish Salian as well?
एक मिनिट, एक
उद्धव ठाकरे.
समीर वानखेड़े के पास जो एविडेंस समीर वानखेड़े के पास जो एविडेंसेस थे वो अभी तक उन्होंने क्यों उजागर नहीं किया?
उद्धव उद्धव ठाकरे पण आरोपी आहेत.
क्यों आदित्य ठाकरे के खिलाफ कार्रवाई नहीं की? आप कह रहे हैं कि उनके पास ड्रग्स का बिजनेस का ट्रेल है, तो फिर वो क्यों कार्रवाई नहीं की?
समीर वानखेड़े साहब की तभी जब वो पकड़ने वाले थे तब उनकी ट्रांसफर कर दी थी, ये बात उन्होंने नहीं बताई, उनके कलीग ने बताई. तो हमने उसके बेस पे समीर वानखेड़े साहब को रिस्पोंडेंट बनाया. आप समीर वानखेड़े साहब का वकील, उनके वकील ने कहा वो कोर्ट में एफिडेविट दे रहे हैं उनका, सब दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
पण समीर वानखेडे त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या केसेस केल्या त्या मोठमोठ्या होत्या, त्या मॅनेज करता आल्या नाहीत कोणाला. मग या प्रकरणामध्ये त्यांना कोणी मॅनेज केलं आणि एवढा का दबाव होता?
नाही नाही, त्यांना मॅनेज नाही केलं, त्यांची बदलीच करून टाकली आणि कॅटने ती बदली अवैध ठरवली, बेकायदेशीर ठरवली.
पण रियाचं प्रकरण जवळपास संपल्यानंतर, नवाब मलिक यांच्या जावयाचं प्रकरण संपल्यानंतर त्यांचे बदली झाले. हे मधला जो पॅच होता जून महिन्याचा, आत्महत्येच्या नंतरचा, त्यावेळेला त्यांनी काही ऍक्शन घेतली नाही, तर सीबीआय मध्ये हे सगळं आलं होतं.
नाही नाही त्या- नाही नाही त्यांनी सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या, त्यांना वरतून रोखण्यात आलं होतं. हेच तर ते आता ॲफिडेविट देतील ना डिटेल.
त्यांना रोखण्यात आलं होतं.
म्हणजे एनसीबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रोख
येस, ते ते सांगतील कोण कोण होते तर एक आणि ते सेकंड चार्जशीट दाखल करणार होते. हे सगळ्यात मोठं क्रुशियल सिक्रेट आहे. तर ती सेकंड चार्जशीट कोणाच्या अगेन्स्ट जाणार होती?
पण जेव्हा एनसीबीचे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या विरोधामध्ये कटकारस्थान करत होते, त्यांचं वानखेडेंचं जेव्हा म्हणणं होतं, त्यावेळेला हायकोर्टात ते वैयक्तिक लढाई लढत होते, तेव्हा त्यांनी स्वतःचं प्रतिज्ञापत्र देताना अशी कुठली बाब त्या प्रतिज्ञापत्रामध्ये का नाही मांडली?
हा, ते त्यांनाच विचारा तुम्ही.
उद्धव ठाकरेंचा रोल एकदा सांगा. उद्धव ठाकरेंचा रोल काय?
Yes, it is F I R as per.
Uddhav ठाकरेंचा रोल काय?
Uddhav Thackeray का रोल बता दो.
थांब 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 जरा.
हिंदी में, हिंदी में, हिंदी पहले बताइए.
हाँ, उद्धव उद्धव
अरुजा भाई ना.
ये मैटर में आदित्य ठाकरे ने जो गुनाह किए, उस गुनाह को कवर अप करने के लिए उद्धव ठाकरे ने अपने सी एम की पोस्ट का पूरा दुरुपयोग किया. उनके गैंग के ही ये सचिन वाझे थे. अभी मैं आपको दो मिनट में और एक बात क्लियर करता हूं कि जब सचिन वाझे को ख्वाजा यूनुस के मर्डर केस में, कस्टडी मर्डर में हाई कोर्ट ने जेल में भी भेजा था और सस्पेंड किया था दो हज़ार चार में. वो सोलह साल सस्पेंड रहे. उद्धव ठाकरे सी एम बनते हैं, तुरंत उनको पोस्ट पे लेते हैं और direct crime intelligence unit C I U, और उन्होंने इनको आई सी यू में पहुंचा दिया. तो उनको साथ में लेकर इन्होंने इसका मर्डर कर, इसका मर्डर छुपा, एक्सटॉर्शन कर, मनसुख हिरेन को मार, ये सब काम किए. ये सब काम में पार्ट और उनको डिफेंड करने के लिए उद्धव ठाकरे आ गए. ओसामा, वो सचिन वाझे क्या ओसामा लादेन है क्या? हाँ, तो ये इस तरह से परमवीर तो आई है, परमवीर के खिलाफ तो डायरेक्ट प्रूफ है, तो उनके खिलाफ भी है. तो जो ये सब चीजें हैं, तो इसके बेस पे वो सब आरोपी बने. और मेरे ख्याल से अभी वहां पर प्रेस कॉन्फ्रेंस रखा है,
ठीक ठीक ठीक, वो उधर उधर हो गया भाई, हो गया हो गया, बहुत
पुरावे आहेत, पुरावे आहेत.
सतीश जी कोई स्टेटमेंट देना चाहे, सतीश जी कोई
सतीश जी, सतीश जी, सतीश जी,
सर, आप कुछ बताना चाहेंगे?
नहीं, वो उनको उनको प्लीज, उन्होंने
आप आप
आप क्या बोल रहे हैं? आप क्या कान में क्या बोल रहे हो?
आप पे आप पे दबाव डाला गया था, आप पे दबाव डाला गया।
तुमच्यावरती सतीशजी, सतीशजी,
आदित्य
सतीश जी दबाव में.
सतीशजी, सतीशजी, मागच्या पाच वर्षात तुमच्यावर कोणाचा दबाव होता का की तुम्ही समोर येऊन माध्यमांशी बोलू नये म्हणून?
कंप्लेंट पढ़ लीजिए बस बस बस.
तर आदित्य ठाकरेंसह इतरांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आल्याचं दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांनी सांगितलंय. उद्धव ठाकरे ही आरोपी आहेत असा आरोप ॲडव्होकेट ओझा यांनी केला आहे. दरम्यान आमच्याकडून एफ आय आर दाखल झाली, आमची तक्रार खोटी निघाली तर फाशीची शिक्षा द्या असंही ॲडव्होकेट ओझा यांनी म्हटलेलं आहे.